आणि इथे आम्ही एकत्र 3 ब्लॉगर आलेलो आहोत. आम्ही एकाच घरातले 3 ब्लॉगर आहोत. अखिल शिंदे, मानस काटकर आणि मला तर तुम्ही ओळखतातच. आम्ही आता निघालो आहोत गणपती बाप्पाला. कुठे जायचंय मानसबाई?
लालबागच्या राजाला. ही शान कोणाची?
बागच्या राजाची.
लालबागच्या राजा.
येस. तो
आणि त्याच्या आधी जायचं आहे गणेश गल्ली.
आणि इकडे मग अंकल पण आहे, दिदू पण आहे आणि हिरू मम्मी पण आहे. दिदू गेली आहे टॅक्सी बघायला. सो तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
तर अशा प्रकारे दर्शन चालू होतं, कारण की हा आहे लास्ट डे आणि इकडून मधून आम्ही पण ह्याच प्रकारे आलो होतो.
ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
गणपती बाप्पा.
मोरया. फायनली आम्ही एकत्र आलोय, खूप पळलोय एकत्र. अंकल आणि मानस पुढे आहेत, आम्ही चौघं तर भेटलोय. लालबागच्या राजाची मोरया, मोरया. जय असो, जय श्रीराम. फिर से बिछड गए है. सगळेजण पुढे राहिले आणि मी आणि अखिल परत पाठी राहिलो. आणि आता फार गर्दी आहे, त्यांना आम्ही भेटतोय की नाही काय माहिती नाही. कसं वाटतंय?
गारगार वाटते.
मानस तर चेंगरून चेंगरून आलाय. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, लालबागच्या राजाचा, ईशान कोणाची?
तर हे होतं असं बाहेरचं डेकोरेशन, मस्त असं राजवाडाच वाटत होता. आणि मग आम्ही फायनली पोचलो बाप्पाजवळ. हा आहे लालबागचा राजा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, लालबागच्या राजाचा. तर गाईज, लालबागच्या राजाचं दर्शन झालंय आणि आम्ही आता निघालोय गणेश गल्लीच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. दिदूचा फ्रेंड आलेला आहे, तो आम्हाला इकडे भेटणार आहे दर्शन.
सो गाईज, लालबागच्या राजाचं दर्शन आम्हाला 1.5-2 तास लागला दर्शनासाठी.
अप्रॉक्स
सामान्य नागरिकांच्या रांगेतून आम्ही दर्शन घेतला.
अरे इतका पण नाही लागला, 1.5-2 तास पण नाही गेला, आपल्याला एका तासात झालं.
हा, तो एका तासात.
एका तासात आमचं दर्शन झालं आणि आता गणेश गल्लीमध्ये चाललोय. सो इकडे दिदूचा फ्रेंड आलेला आहे, तो आम्हाला घेऊन चाललेला आहे. आम्ही निघालोय.
सो गाईज, आपण
आता इकडे दर्शन कसं होत आहे आपण बघूया.
इन्स्टावर बघत असतो, खूप सारे VIP लोक येतात नाही का, आणि दर्शन घेतात. आपल्याला पण वाटतं, मला तर वाटतं बाबा VIP दर्शन घेऊया असं वगैरे. VIP दर्शन घेणं काही चूक नाही, त्यांनी समाजामध्ये त्यांचं नाव अस्तित्व केलेलं आहे, फेम भेटलेला आहे, म्हणून ते VIP दर्शन घेतात. पण माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही VIP दर्शन घेताना सामान्य नागरिकांचं जे दर्शन आहे ते तुम्ही बंद करू नका. त्यांचं तिकडे चालू दे दर्शन, आम्हाला इथे दर्शन घेऊ द्या, दर्शन बंद करू नका.
त्यानंतर आम्ही गेलो गणेश गल्लीच्या बाप्पाकडे दर्शन घेण्यासाठी. छान अशी मूर्ती होती.
सो गाईज, आता आम्ही घेतलेला आहे गणेश गल्लीचा आणि लालबागचं दर्शन. पहिला लालबागचं घेतलं, मग गणेश गल्लीचं. आणि आता इकडे आम्ही उसाचा रस पितोय. तो तुम्ही बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
रस प्यायला ये म्हणलं माय. It was a famous dialogue once upon a time on Instagram.
How is the taste guys? How is the taste?
रस प्यायला ये म्हणलं माय, रस रस प्यायला ये म्हणलं माय. बोल.
हे दृश्य फार कमी बघायला भेटतं. ॲडव्होकेट अखिल वकील आपल्या आजीची सेवा करतात, पर्स हातात घेऊन चालतात. मला तर हे फार आवडलं. म्हणजे असे आजकाल नातू खूप कमी भेटतात. गाईज, आमचं आता दर्शन झालेलं आहे. कसं झालं दर्शन?
एकदम मस्त.
सो लालबाग आणि गणेश गल्लीचं झालं. आज लास्ट डे आहे, त्यामुळे आम्हाला पुढचा भेटला नाही. कोणता होता का तो? चिंतामणी, चिंचपोकळीचा भेटला नाही आम्हाला.
हे चिंचपोकळी.
कसं झालं दर्शन?
एकदम चांगलं. आणि एकच डे राहिला होता चिंचपोकळ्याला जाण्याचं.
म्हणजे आमचा लास्ट डे होता हा, त्यामुळे आम्हाला त्या बाप्पाचं दर्शनच घेता आलं नाही.
आणि आता ते बंद होतं म्हणून आम्ही कॉर्नेटो खायला आलोय. कॉर्नेटो खाऊन मग आम्ही चाललोय घरी.
फालुदा. तू कॉर्नेटो घेणार आहेस?
तेच नाही.
तू ते कोण मधला आईस्क्रीम घेतोस ना?
हा, तिकडे डेअरी असते ना तिकडचं.
तिकडचं आवडतं?
हा.
ओके, ठीक आहे.
जर काय ते बंद झाले असेल तर मी नाही घेऊ शकत.
आम्ही सकाळी खाऊ. आपण सकाळी खाऊ, दुपारी.
चालेल.
क्या बोलतीये पब्लिक?
ये आप बोल कंपनी.
बजाए कंपनी.
छोड़ेगा नहीं कंपनी.
ये देखो, ये खाने में बिझी हो गया.
मला नको घेऊ.
म्हणजे त्याच्या हातात काय खायला जरी आलं ना तर तो बिझीच होऊन जातो लगेच.
अगं, माझ्या हातात बॅग आहे ग.
व्लॉग वगैरे सगळं सोडून देतो तो.
हे बघा, आम्हाला खाताना एकांत हवा असतो.
चला.
For your kind information.
So guys, आता 3 वाजलेले आहेत.
आणि आम्ही आलेलो आहे घरी रिटर्न. दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता पटापट आवरलंय आणि आता झोपायची तयारी चालली.
हा, खाली बघा सगळे झोपले. तिकडे पप्पा.
आणि इकडे अखिल पेंगतोय तो बसून बसून. चला मग, गुड नाईट.
सो पुन्हा मिळूया उद्या. Bye bye.
काही आता वाजतायत दुपारच्या 3 आणि आता आमच्या आंघोळ वगैरे सगळ्यांची झालेली आहे. इकडे फ्रेश होऊन बसलेलो आहे आणि इकडे आता चाललेले आहेत मोदक. सो
लालबाग
सो हे साच्याचे मोदक आहेत आणि हे हातावरचे मोदक आहेत. सो हेच मोदक मी दिदूला शिकवलेले आहेत. आता आम्ही ट्राय करतोय मोदक, म्हणजे माझा अर्धा ऑलरेडी खाऊन झालाय. अखिलला आपण विचारू कसा झालाय मोदक.
एक नंबर.
मला मोदक नाही खाते का?
तोच एक मोदक आहे, त्यालाच आम्ही खाणार आहे आता.
राखील भाऊंच्या फरमाईशवर बनवले होते मोदक. मग आम्ही घेतला खिचडी भात खाऊन आणि मोदक एन्जॉय केले. मग संध्याकाळी पोहोचलो पाणीपुरी खाण्यासाठी. मी आणि अखिलने खाल्ली पाणीपुरी आणि मग खाल्ली फ्रँकी, जे आमची नेहमीची फेवरेट आहे. मग काय, आईस्क्रीम तो बनताय ना भाई. आईस्क्रीम खाल्ले आणि मग इथे दिदू आणि मानस निघाले होते. त्यांना केला टाटा बाय बाय आणि आम्ही आलो रिटर्न घरी.